श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना गुड मॉर्निंग. आज आहे आषाढ एकादशी. तुम्हाला आषाढ एकादशीच्या शुभेच्छा. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पांना मी एका तामणामध्ये घेतलेले आहे. त्यांची प्रथम उपचारे पूजा करत आहे पंचामृतने. पंचामृतमध्ये दूध, दही, साखर, तूप, सहज असे मिळून पाच तत्वांनी मिळून पंचामृत तयार होते. पाण्याने व पंचामृतने अभिषेक करून घ्यायचा व मूर्ती स्वच्छ पुसून एका साईडला ठेवत आहे व हे पाणी एका तामणामध्ये घेऊन घ्यायचं. नंतर बाळकृष्णांची मूर्ती तामणामध्ये घ्यायची. ओम भगवते वासुदेवाय मंत्र म्हणत 108 वेळा अभिषेक करावा. अभिषेक झाल्यानंतर पाण्याने करावा. या दिवशी संतान प्राप्तीसाठी पण सेवा केल्या जातात. श्रीसूक्त व पुरुषसूक्त म्हणावा एक वेळा. फलश्रुती असताना हात जोडून म्हणावे. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून देवपूजा करावी व विष्णुनारायणांना पिवळे फुले अर्पण करावी. चंदनाचा टिळा लावा व तुळस अर्पण करावी. आता मी अक्षदा ठेवत आहे. त्यावरती गणपती बाप्पांना विराजमान करत आहे. त्यांना अष्टगंध, हळद, कुंकू लावत आहे व लाल जास्वंदाचे फूल ठेवत आहे. गणपती बाप्पांना लाल जास्वंदाचे फूल खूप प्रिय आहे. विधिपूर्वक पूजा करत आहेत. आता बाळकृष्णाच्या मूर्तींना पण अक्षदा टाकून विराजमान करत आहेत. अष्टगंध, हळद, कुंकू, अक्षदा वाहून घ्यायच्या व फूल अर्पण करावे. जे काही फुलं आहे आपल्याकडे ती अर्पण करावी व तुळस पण अर्पण करावी. आषाढ एकादशीला खूप महत्त्व आहे. भगवान विष्णूंना तुळस खूप प्रिय आहे व नैवेद्य आता केळी, फराळाचे असं मी नैवेद्य दाखवत आहे. या आषाढ एकादशीपासून चतुर्मासाला सुरुवात होते व भगवान विष्णू हे निद्रा अवस्थेमध्ये जातात. हे 4 महिने व्रत वैकल्य केले जातात. व्रत वैकल्य केल्याने आपल्याला पुण्य फळ मिळते व घरात सुख शांती नांदते. आषाढ एकादशीलाच चतुर्मास ही गुरुपत्नी व्रतही करतात. या दिवशी ज्यांना शक्य असेल त्यांनी विष्णू सहस्रनाम हजार नाम एक तुळशी पाने वाहून व्हावी व हजार नामावली म्हणावी. या दिवशी बहुतेक जण सप्तशती गुरुचरित्र पारायण करतात. या पारायणामुळे आपल्याला पितृदोष कमी होतात. इथे बघा, मी 1000 विष्णू सहस्रनामावली म्हणत आहे व एक एक तुळशीपत्र वाहत आहे. विष्णूंचे हजार नाव घ्यायची व एक तुळशीपत्र व्हावे असे पूजा करत आहेत. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे व स्वच्छ कपडे परिधान करावे व देवघरातील पूजा लवकर करून घ्यावी. भगवान विष्णू यांना पिवळी फुलं खूप प्रिय आहे. यांना पिवळी फुलं व्हावी, पण शक्य नसल्यास कोणतीही फुलं चालतात. चंदनाचा टिळा लावावा व तुळस अर्पण करावी. या दिवशी तुळशीचे पाण्याचे खूप महत्त्व आहे. विठू माऊलीला व बाळकृष्ण यांना व नारायण विष्णू यांना तुळस व्हावी. एकादशीच्या दिवशी तुळशीला चुकूनही पाणी घालावे नाही. या दिवशी तुळशी मातेचा उपवास असतो. उपवास मोडू नये. या दिवशी तुळसाबाईचे पाने पण तोडू नये. आपली पूजा वगैरे झाल्यावर नैवेद्य दिल्यानंतर आरती करावी गाईच्या तुपाने. बघा, इथे मी सगळ्यात अगोदर स्वामी महाराजांची व नंतर गणपती बाप्पांची व बाळकृष्णांची व नंतर विठू माऊलींची आरती करत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.